श्री राम समर्थ प्रस्तुत आहेत श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने सादर करती कुमारी केतकी नितीन गोरे प्रवचन क्रमांक एकशे एकवीस जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण जो वर धरली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती जग विषयाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घातासी आले विषयी एक जीव झालो जन सुटता न सुटे आपण जाण मान अपमान जगाचे सुख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे न सुटे जाण आता करी शूरमन मायेसी हटवावे आपण जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपण अशी चौरले एकच वस्तूची ओळखण जाण पूर्ण होते समाधान ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण जेथे ठेवावी आस, त्याचे बनावे लागते दास देह तो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा मी तुम्हास सांगतो हित, दृश्यात न ठेवावे चित्त वस्तू नाशवंत असते कृपेने समाधान येते परिस्थिती नसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग आपुले आत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाण चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले राम नाम प्रेम युक्त चाले धणी त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी द्रव्यदारा वर्जित जाण ही खरी संतांची खूण सृष्टी पहावी भगवदाकारी प्रेम ठेवील त्याचे वरी त्याला नाही दुसरी सरी आल्या गेल्यास द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम हृदयात रामाची प्रीती यासच थोर म्हणती जीवनमुक्ती न धरावी जगाची यास तोच होऊ पाहे रामदास नामात संत नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जाण जेथे भगवंताचे नामस्मरण, तेथे सर्व संतांचे ठिकाण अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली तैसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जिवंत जाण संत चरणी झाला लीन त्याला भाग्यास नाही दुजेवणे संतांची संगती भगवन नामाने साधते देहा सकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण ऐसे वाटत जावे चित्ती कृपा करील रघुपती श्रीराम समर्थ